नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, कसे आहात? आम्ही तर एकदम मजेत आहोत आणि संध्याकाळ झालेली आहे आणि मी ब्लॉग स्टार्टिंग केलेला आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो आपण जाणार आहोत नदीकाठी, कारण बाबांनी बनवलेल्या आहेत बाटल्या. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघणार आहात तुम्ही. आणि जर का कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज करून सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. सध्या कोकणामध्ये मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात नदीकाठी जाऊन ना बाटले टाकले जातात, तर आम्ही पण आज घेऊन जाणार आहोत. तसेच नदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मासेसुद्धा लागत आहेत. तर हे बघा, बाबा जाळं पण बांधत आहेत नवीन आणून ना. आता बाबा बांधत आहेत ते जाळं. हे जे मणी आपण बघत आहोत ते बाबांनी बनवलं. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेलच. तर बाबा आता जाळं बांधत आहे. तो तिकडून जेवढा कोपरा दिसतो तो बांधलेला आहे आणि हा इकडूनचा मित्रांनो कोपरा बाकीचा आहे. तर बाबा बोलत आहे ह्या जाळ्याचा प्रकार आहे बुडीत जाळं, जे समुद्रामध्ये टाकले जाते. तर तशा प्रकारे हा जाळ्याचा एक बांधण्याचा प्रकार आहे.
प्रकार हे कसा आहे, याला टरांडू येत नाही, हे बुडीत जाळं आहे, बुडीत जाळं आहे. पण या कोणाला समजत आहे का याला टरांडू नाही आहे, ते कसं का लागते, पण याला मासा खूप लागत आहे.
बाटल्यांपासून बनवलेले आहे भोतड. तर मित्रांनो, विविध गावामध्ये विविध प्रकारची ह्याला नावं आहेत. आपल्या गावामध्ये मित्रांनो ह्याला भोतड बोलतो, तर तुमच्या गावामध्ये ह्याला कोणत्या नावाने ओळखतात तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रेम शाळेतून आला घरी आणि इकडे आहे प्राची. काय आज प्राची शाळेत काय शिकवला?
बाराखडी.
बाराखडी. ए प्रेम, तुला काय शिकवला?
ABCD.
ABCD.
सांगाय सांगते.
हां, गुड. इकडे बाबा चारा टाकत आहे आणि आई बाबाला बनवून देत आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे
पैसे रहती तई मन देती.
दंड कोणा काय?
येत आहे.
हा?
एक दिवसाचा सांगू, एक दिवस नाही गेला तर फिर पे नाही तर 5 रुपये घे.
पोरा येत नाही त्याची
ते क्या दंड ठेवत माहित काय, जे पोरा चालत नाही येत ना ते दंड ठेवत.
अरे पण पैसाच नाही ना मन.
तर मा पैसे ना तर दंड सालमा चुकवत होत ना.
तरी तुम्ही मानत होते ते.
आपण जे आता बाटल्या मांडणार आहोत त्याच्यामध्ये शुकेटा कोलंबी खूप लागतो गाईज. आणि भोतड आहे बघा आपल्याकडे, ह्याच्यामध्ये चिंबोऱ्या वगैरे लागतात. तर काही लोकांनी कोकणामध्ये डायरेक्ट 500-600 असे बाटल्या बनवलेल्या आहेत आणि चक्क त्या टाकतात बंधाऱ्यामध्ये नेऊन धामणी डॅमच्या. आणि मित्रांनो सकाळी पहाटे 400 सुमारास जातात आणि पूर्ण बाटल्यांची लागलेले कोलंबी काढतात आणि विक्री करतात. पण पोहोचलोय नदीकाठे, डॅमचं पाणी पूर्ण बंद केलेले आहे, त्याच्यामुळं पाणी आटलेले दिसतंय.
ते भरती ते बुडती नाही ते. बुडल्या का?
सोडे तर जबरदस्त दिसत आहेत पाण्यामध्ये. आता रिझल्ट कसा हा उद्याच बघायला भेटेल. आपण जेवढ्या बाटल्या मांडल्या तेवढे लक्षात ठेवायचे, जेणेकरून उद्या आल्यावर मित्रांनो पटापट आपण ते गवसणार त्याच्यामुळं. आणि बाकी तर मित्रांनो पाणी साफ आहे, पण तरी पण लक्षात ठेवायचं.
आम्हाला मेहनत करून
भोतल मांडलेलं आहे आणि जर का डॅमचं पाणी सोडलं तरी पण वाहून जाणार नाही, एवढे तर आम्ही सेफ्टी ठेवलेले आहे. तंग आहे, दोरी आहेत, त्याला एकदम घट्ट बांधलेले आहे जिवंत हाडमोळची वेलीला, त्याच्यामुळे एवढं काही रिस्क नाही. बघा बाबांनी पूर्ण मांडून ठेवलंय भोतड इथं. आता धोंडी वगैरे चेपत आहे त्याच्यावर.
ते तशी तशी टाकली ती तसं
एक त्या मध्ये नाही बाबा टाकलं, दोन होते ते आणले आधी तुम्ही.
आणले.
अशी टाकली ना, याला याला बांधून ठेव.
अशी आहे बा.
फारसुकडे आहे ना, उद्या लागलं पाहिजे. संध्याकाळचे 6:30 म्हणजे 6:37 झालेले आहे. पूर्ण बाटल्या मांडल्या, बाबा तिकडे मांडत आहे बाटल्यांचे भोतड गाईज. तर हे लास्ट आहे. प्राची, इथे हे झरी दिसते तिथपर्यंत इथपर्यंत आम्ही कवर केलेलं आहे. आता मित्रांनो उद्यासाठी, उद्या मॉर्निंगला यायला लागेल सकाळी सकाळी. हा तिथे झरा आहे, तिथून मित्रांनो इथपर्यंत ज्या बाटल्यांपासून बनवलेल्या भोतड आहेत त्या 12 आहेत आणि एक जे टोकराचं ते प्रत्येकाला माहीतच आहे, ते पण आहे. ते पूर्ण एकदम गचाट आहे, तिकडे टाकलेले आहे. असं करून ना 12 आणि एक 13 टाकून झालेले आहे. आणि आता मित्रांनो उद्या परत भेटू. हे बघा मित्रांनो, संध्याकाळचे व्ह्यूज, एकदम शांत वातावरण आहे आणि नदीमध्ये सुद्धा कोणी बघायला भेटणार नाही आता.
चल बाई.
आता उद्या भेटू मित्रांनो सकाळी सकाळी. बाय, उद्या भेटू.
The next morning.
तर मंडळी, बाटल्या टाकून मॉर्निंगला जाऊन बाबा पाहून आला. तर मित्रांनो सगळ्या बाटल्या पुराने नेलेल्या आहेत आणि जेव्हा बंधाऱ्याचे पाणी बंद करेल तेव्हा मित्रांनो बाटल्या आणि बोतल वगैरे शोधायला लागेल. तर मित्रांनो <laughs> मिशन अनकम्प्लीट राहिलेलं आहे, बाटल्या नेल्या वाहून. तर मित्रांनो सॉरी, कोलंबीचा व्हिडिओ दाखवता आला नाही, तर काय लागलेले आहेत ते दाखवत आहे तुम्हाला. Thanks for watching, love you all guys, take care, bye.